भैया, थोडंसं थोडंसं पाठीमाग पाठीमाग सर.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रतिष्ठेची झालेली आहे.
तिकडे घे ना. काय
मतदान.
निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. एक वेगळी चुरस या निवडणुकीत पाहायला मिळते. आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. काय तुम्ही सांगणार?
माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा एक अंग आहे. तो कारखाना सुस्थितीत राहावा म्हणून सहकार कायद्याप्रमाणे प्रत्येक 5 वर्षांना सभासदामधून संचालक मंडळाची निवड केली जाते आणि त्या निवडीसाठीच हे मतदान आहे.
देवा बूमवर येतो येतो का?
ते मतदान करण्यासाठी सगळे लोक मतदान केंद्रावरती जात आहे. त्याच पद्धतीनं आम्ही मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी केंद्रावर आलेलो आहोत.
टीका पण केली जाते तुमच्यावरती की 85 वर्षाच्या माणसाला चेअरमन करणार का?
देवा बूम आवाज येत नाही.
मी चेअरमन, त्यांनी स्वतःच डिक्लेअर केलं की अजितदादा चेअरमन होणार.
तुमच्या हातात घ्या.
का चेअरमन कोणाला करायचं हे सभासद संचालक मंडळ निवडतात आणि त्या संचालक मंडळामधून चेअरमनची निवड केली जाते, असं कायद्याची तरतूद आहे.
पण काही कार्यकर्त्यांनी आताच गाड्यावरती बॅनर लावले चेअरमनच वगैरे. कसं बघता तुम्ही आतापर्यंतचा इतिहास निवडणुकीचा सगळा कारखान्याचा माहिती आहे तुम्हाला? मग आधीच उमेदवार जाहीर घोषित करून काय सिद्ध करायचं होतं?
त्यांना विचारलं
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे निवडणुकीत एक वेगळी पद्धत आली या कारखान्याच्या?
असंच दिसतंय सगळ्यांना.
अण्णा, PDC बँकेचं प्रकरण ज्यावेळेस घडलं, म्हणजे उघडी होती रात्री, याच्यावर अजितदादा असं म्हणतायत की त्यांच्या देखील शरद पतसंस्था असेल किंवा दूध संघ असतील ते देखील उघडे होते.
का आमच्याकडे दूध संघ वगैरे काही नाही. एक छोटीशी पतसंस्था हे मान्य आहे, परंतु ते आज जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीच्या सेविका, त्यांच्या आशा वर्कर, सगळ्या हायस्कूलचे शिक्षक, लक्षात जिल्हा परिषद शिक्षक, बँकेचे शिक्षक, ते कुठल्या शास्त्रात ते वापरतात, त्याला घरोघरी पाठवतात, मतदान मागायला सांगतात, पुन्हा देतात. ते कुठल्या शास्त्रात येतं का करतात? आम्ही नुसतं बसलं तर चालत नाही. ती जी बँक आहे ती बँक रात्रीच्या 5:30 नंतर उघडी ठेवता येत नाही. ती बँक उघडी ठेवली. तिथे ह्याचे प्रतिनिधी होते, आले होते. आम्ही जायच्या पूर्वी त्या अगोदर गेले, नाही तर ते सगळे जागेवर सापडले असते.
आणि निवडणुकीत दबाव तंत्र वापरलं जाते वाटतं का तुम्हाला?
दबाव तंत्र आम्हाला काय वाटत नाही, हे त्यांचं नेहमीची स्टाईल आहे, त्याला आम्ही घाबरत नाही.
हां.
दादा, खरं तर अण्णा, पैसे वाटपाचा आरोप तुमच्यावर देखील करताना पाहायला मिळतो. काय नक्की तथ्य आहे आणि काय सध्याचं?
आता हे जे आहे ना ते मतदाराला तुम्ही विचारा. आम्ही शेतकरी माणसं आहे, आमच्याकडे कुठले उद्योगपती नाहीत, उद्योगधंदा नाही, शेती करणारी माणसं आम्ही आहोत. आमचा काय कुठला 2 नंबरचा धंदा नाही, त्यामुळे आम्ही पैसे कुठले वाटणार? आम्ही लोकांच्या पुढे जाणार, लोकं मागणार. गेले 45, 40, 45 वर्ष ह्या कारखान्यात मी संचालक म्हणून, व्हाईस चेअर म्हणून, चेअरमन म्हणून काम केलेलं आहे.
सांगतोय ट्रायपॉड घे.
अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. तर त्या मी केलेल्या कामाची पावती आज सभासद निश्चितपणे द्याल अशी मला खात्री आहे.
पण त्यांना चेअरमन होण्याची का वेळ येते?
हां हां हात.
ते अवघड आहे. त्यांचं मला कसं विचार,
नाही, पण मग कारखान्यात कुठं कमी कमी पडलं आतापर्यंत काय सगळ्या गोष्टी, म्हणून की त्यांना सगळा कारखाना ताब्यात घ्यायचा आहे.
आमचा कारखाना त्यांना मोडायचा आहे. मागच्या वेळेला त्यांनी सोमेश्वर कारखान्याची 13 गावं, 11 गावं, ती गावं 60 वर्षापासून त्या कारखान्याचे सभासद आहेत. त्यांची इकडं माळेगावला यायची इच्छा नाही. असं असताना ह्यांनी दबावतंत्र वापरून त्या कारखान्याचे हे गावं जोडण्यासाठी जनरल मिटिंगच्या अजेंड्यावरती विषय ठेवला. जनरल मिटिंगनं ते नाकारलं किंवा हे करू नका म्हणलं, तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग दिलं. प्रोसिडिंग म्हणजे जनरल मिटिंग म्हणजे त्या संस्थेचं सुप्रीम कोर्ट आहे आणि त्या सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही लक्षात लगा हे गावं जोडू नका, तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग दिलं आणि गावं जोडण्याचा प्रस्ताव वर सरकारकडे पाठवलं, काही लोक कोर्टात पाठवलं. त्यावेळेला आम्ही सरकारचे प्रतिनिधी या जनरल मिटिंगला बोलवले होते, त्यांचा अहवाल आम्ही कोर्टामध्ये हजर केला, सगळे त्यांचं फेटाळून लावलं. आणि नंतर ज्या वेळेला प्रोसिडिंग मंजुरीला आलं त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी उठाव केला आणि त्यांना ते सगळं माघारी घ्यावं लागलं, रद्द करावं लागलं.
रिसिवर आवाज कट होतोय माझा, हात टेकू नका.
त्यांनी लेखी दिलं, इथून पुढं आम्ही या 11 गावं जोडल्याबद्दल आम्ही पुन्हा कदापि ठराव मांडणार नाही, काही करणार नाही. अशा पद्धतीचं त्यावेळचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, MD या तिघांनी जनरल मिटिंगला लेखी दिलं. हे जे सगळं कृत्य आहे हे Maharashtra तल्या सहकारी साखर कारखान्यामध्ये कुठेही घडलं नाही इतकं लाजिरवाणं होतं.
अण्णा, दर का काढलाय?
पण मोडीत का काढायचं आहे? मोडीत का काढायचं कारण?
मोडीत काढायला म्हणजे आम्ही दोन तीन कारण आहेत. आम्ही भाव चांगला देतो, त्यांच्या खाजगी घराला द्यावं लागेल. आणि त्यांची नेहमीची एक स्टाईल आहे की ह्याच्या भागातला शेतकरी किंवा असणारा माणूस हा पैशानं किंवा आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला नाही पाहिजे, ते दाखवत नाही, बोलत नाही. तुम्ही सांगा, एक दुधाचा धंदा, ऊसाचा धंदा आहे, छत्रपती काय अवस्था केली, दूध सांगायची काय अवस्था आहे आपल्या.
पाय असं सरळ केलं सगळं दिसणार बाकी.
आम्हाला सांगितलं सूतगिरणीसाठी पैसे द्या, आम्ही त्यांना शेअर भांडवल दिलं, झाली का सूतगिरणी? काय ना, त्यांनी आयुष्यात कुठलीही नवीन संस्था काढली नाही, चालू नाही. ज्या संस्था ज्या आहेत त्या मोडकळीला कशा येतील असा प्रयत्न केलेला आहे.
आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त कोण करते मग?
अण्णा, पैशाचं
तुम्ही सांगा, शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाचा दाम नाही मिळाला तर उद्ध्वस्त ऑटोमॅटिक होतात का नाही?
बूम खाली घे जरा.
छत्रपती कारखाना मिळाला का? नाही मिळाला. त्यांचा तो घरचा कारखाना आहे, नाही देऊ शकले. आज 12-14 वर्ष झाले ते मंडळी टनाला 300, 400, 500 रुपये भाव कमी देतात.
अण्णा, वयाचा उल्लेख केला जात होता.
तिथं कुठे गेला सहकार त्यांचा?
वयाचा उल्लेख केला जात होता तुमच्या की 85 वर्ष च्या माणसाला तुम्ही चेअरमन करणार की मला करणार.
हे बघा, हा विनोदाचा भाग आहे. हा विनोद असा आहे की त्यांनी माझ्याकडे माणसं पाठवली, मी फॉर्म भरणार नाही, आपण एकत्र करू, तुम्ही चेअरमन राहा, 5 वर्षे चेअरमन राहा, तुम्ही संचालक मंडळातले 12-14 संचालक तुमच्या विचाराचे घ्या, 5-4 संचालक आम्ही यादी देतो आमची, त्यातनं तुम्ही निवडा, पण तुम्ही चेअरमन राहा, पण आम्हाला बरोबर घ्या. आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्याबरोबर यायचं नाही, तर जे छत्रपती झाले ते आमचं करायचं नाही. त्यानंतर आमचे जे कारखान्यात मागं ती काय त्या 11 गावात वाढण्याचा प्रयत्न केला, ते जर आम्ही